मुंबईचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प म्हणून ओळखल्या जाणाऱ्या धर्मवीर स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज सागरी किनारा रस्त्याला, म्हणजेच कोस्टल रोड ज्या याला यापूर्वी ज्या नावाने ओळखलं जात होतं, आता त्याला नवी ओळख मिळाली आहे. हा मार्ग आता देशातला सर्वात पहिला संगीतमय रस्ता म्हणून ओळखला जाणार आहे. याचे उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत अमरसन्स गार्डनजवळ करण्यात आले. यावेळी माजी खासदार राहुल शेवाळे, मुंबई महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त अविनाश ढाकणे, हंगेरीचे कौन्सिल जनरल फ्रेंक जारी यांनी या संगीतमय रस्त्याचा अनुभव घेतला. उद्घाटनानंतर मुख्यमंत्र्यांनी माध्यम प्रतिनिधींशी संवादसुद्धा साधला. या मार्गावरून उजवीकडील मार्गिकेवर प्रवास करताना संगीतमय रस्त्याचा अनुभव येणार आहे. वाहन चालकांना अद्ययावत हंगेरियन तंत्रज्ञानाच्या सहाय्याने जय हो या चित्रपटातील जगप्रसिद्ध गाण्याची धून ऐकता येईल. पहिल्या टप्प्यात या रस्त्यावर पाचशे मीटर लांब विशेष संगीतमय रिप्स पट्ट्या बसवण्यात आल्या आहेत. या पट्ट्यांमधील विशिष्ट अंतर आणि त्यावरून ताशी साठ ते सत्तर किलोमीटर प्रतिवेगाने जाणाऱ्या वाहनांच्या चाकाचे घर्षण यामुळे स्वराची निर्मिती होते. हे स्वर वाहनातील प्रवाशांना ऐकू येतील. आंतरराष्ट्रीय दर्जाचे अद्ययावत तंत्रज्ञान, भारतीय संस्कृती आणि संगीताचा सुंदर मिलाप म्हणून संगीतमय रस्ता देशभरात कुतूहलाचा विषय ठरणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले.